सांगत नाही. सांग नाव.
हॅलो, दुसरा प्रश्न असा सर, कुळ कायद्याबद्दल. कुळ कायदा, जर माझी जमीन जर 72 पासून माझ्या मी कुळामध्ये आहे, पण माझं जर जमिनीचं अजूनही वाटपत्र नाही किंवा काहीच नाही, तर कुळ कायद्याबद्दल तुम्ही माहिती द्या मला.
कुळ कायदा. भेटा प्रत्यक्ष, सगळ्यांना घेऊन ये.
त्यानंतर घरकुलविषयी 5 ब्रश देणार होते वाळू, 5 ब्रश वाळू घरकुलांसाठी.
हा, सेंटर कोणतं नेमलं यांना?
सेंटर नाही सर, आता यांना जवळ पडेल तर आपलं वाघा
तुम्हाला ऐका ए राजा, तुमच्या जवळचा घाट तुम्ही सिलेक्ट करायचा आहे.
सोर्स सांगावं लागेल ना जवळचा.
त्या घाटावरती आम्ही तिथं वाळू मोफत देणार आहे आणि तिथून तुम्हाला कॅरी करायचे आहे. तर ह्या निमित्तानं अकोले तालुक्यात वाळू माफियागिरी चालणार नाही. मध्ये माझ्याकडे कळसची तक्रार आली होती. तसं जर झालं तर तुम्हाला विधानसभेतून मी उत्तर मागवून
एवढे ऑलरेडी सर आपण दिले तुम्हाला.
तुमचा घाट निश्चित करून घ्या. घाट जे आहे ना तो निश्चित करा, तुम्हाला वाळू देण्याची व्यवस्था करतो.
चालेल सर. ST चालू होण्याबाबत. त्यानंतर विद्युत महामंडळ, विद्युत महामंडळाच्या तारा लोंबल्यात.
बाळासाहेब यांना ST चालू करून द्या.
विद्युत महामंडळाच्या, विद्युत महामंडळ.
ए अरे, साऱ्या गावाचे प्रश्न तू एकटाच घेऊन आलाय का? एक तर तू हा मध्ये घुसलाय ना.
मग साहेब ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, माझ्या 3420 लोकसंख्या, सर्वात मोठी लोकसंख्या आहे माझ्याकडं.
नाही नाही, माझं म्हणणं काय आहे का बाकीच्यांना वाव भेटला पाहिजे. तुम्ही जनता दरबाराला आणा ना तुमचे किरकोळ प्रश्न. तुम्ही जर जे किरकोळ प्रश्न आहे ना, मी जनता दरबाराला लोक एवढे मागं सगळे बसलेत, एक तर तुम्ही मध्ये घुसले मागाशी, असा माझा अंदाज आहे.
नाही नाही.
बोला.
त्यानंतर टावर होण्याबाबत, टावर BSNL tower किंवा जिओ आणि जिओचा टावर किंवा कोणताही पण टावर, आणि ठक्कर बापामधले माझे सातेवाडी खेतेवाडी एसल टावर.
tower BSNLचा, ठीक आहे. आता ऐका, तुम्ही जे लेखी स्वरूपात दिलंय सगळं, तर त्याचं तुम्हाला उत्तर येईल. उत्तर जर त्याच्यात काही ऑब्जेक्शन असलं तर त्या संबंधित डिपार्टमेंटला किंवा मला भेटायचं, आणि तेही नाही झालं, हे प्रश्न परत जर आले तर 2 महिने ना. फक्त तुम्हाला काय, जी कामं चालू आहेत, जे कामं निकृष्ट आहे, जी सेवा भेटत नाही ते देणं यांना बंधनकारक आहे. नवीन कामाच्या मंजुऱ्या तुम्ही 3 महिन्यानं भेटणार आणि म्हणाल की हे काम मंजूर झालं नाही तर असं काही होणार नाही. Okay, thank you.